Konkan Konkan म्हटलं की पहिलं डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे इथला नयनरम्य निसर्ग आणि अथांग असे समुद्रकिनारे. आणि याच कोकणात अनेक सुंदर देवी देवतांची मंदिरेही आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण पाहणार आहोत असेच एक सुंदर मंदिर, मजरे-दादर, तालुका चिपळूण या छोट्याशा टुमदार गावात वसलेलं रामवरदायिनी देवीचं मंदिर. हे मंदिर सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये वसलेलं असून निसर्ग आणि श्रद्धा यांचं एक सुंदर मिलन आपल्याला इथे पाहायला मिळतं. मंदिरामध्ये प्रवेश करताच पहिलं आपल्याला पाहायला मिळतं सुंदर अशी बाग आणि त्यामधून समोर दिसतं रामवरदायिनी देवीचं सुंदर मंदिर. मंदिर परिसर अत्यंत शांत, हिरवळ आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. हे आहे शिवशंभूंचं स्थान. इथे आपल्याला बारा ज्योतिर्लिंगामधील पिंडींचं दर्शन होतं. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून रामवरदायिनी देवीचं मंदिर प्रसिद्ध आहे. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं श्री गणेशाचं मंदिर आणि त्याच्याच बाजूला हे आहे साईबाबांचं मंदिर. हे स्थान केवळ मंदिर नाही तर भक्तांचं एक आध्यात्मिक ऊर्जास्थान आहे. आणि मग आपल्याला दर्शन होतं रथावर स्वार झालेल्या रामवरदायिनी देवीचं. याच मंदिरात आपल्याला महिषासूर मर्दिनी आणि वाघजाई देवीचं मंदिरही पाहायला मिळतं. शिमगा म्हणजे कोकणातला महत्त्वाचा सण. यावेळेस आपल्याला इथे खूप छान सजवलेली पालखीही पाहायला मिळते.
आपल्याला या मंदिराला भेट द्यायची असल्यास मुंबईहून चिपळूणपर्यंत रेल्वे किंवा एस टीने प्रवास करावा लागतो. चिपळूणहून मजरे-दादर मंदिर हे सुमारे पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे बस सेवा लिमिटेड असल्याकारणामुळे खाजगी गाडी किंवा लोकल रिक्षाने मंदिरापर्यंत पोहोचणे सोयीस्कर ठरते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अजून अशाच ट्रॅव्हल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच.